आज आपण कोंबडं पिठलं बनवणार आहे. तर त्यासाठीच लागणारे साहित्य, मी इथे वाटीभर डाळ घेतलेली आहे, मोठी वाटी होती, 2-3 तास पाण्यात भिजत घातलेली आहे. इथं हिरव्या मिरच्या आहेत बघा, धुतलेल्या आहे सगळ्या त्या, लसूण, जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ. तर मी हे सर्वप्रथम एकत्र सगळं दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून दळू शकता.
हे वाटण दळताना थोडं जाडसर दळायचं, म्हणजे थोडीशी अशी भरडसारखी लागली पाहिजे.
इथं आपलं वाटण तयार आहे. आता आपण फोडणीसाठी थोडे मोहरी, आपण जिरे तर टाकलेलंच आहे पण थोडं फोडणीला टाकणार आहे. शिवाय आता कढीपत्ता हा घेतलेला आणि कोथिंबीर मस्त चिरलेली हिरवीगार आणि बारीक चिरलेला कांदा आहे. आता इथं मी कढईमध्ये तेल टाकलेले 2 पळी. आता ते तेल तापलेले आहे. आता मी कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता तडतडल्यावर आपण आहे जिरं मोहरी घालणार आहोत. कढीपत्त्याने छान चव येते कोणत्याही पदार्थाला आणि शरीरासाठी तो चांगला पण असतो. आता आपण बारीक कांदा घालणार आहे चिरलेला आणि तो मस्त मऊ करणार आहे सोनेरी रंग होईपर्यंत. कांदा आपला मऊ झालेला आहे. आता आपण हे मी मिश्रण आहे ना मिक्सरच्या भांड्यातून काढून डिशमध्ये काढून घेतलेले आहे, म्हणजे टाकायला. आता आपण हे एकत्र मिक्स करणार आहोत. आपण अगोदरच हळद आणि मीठ दळताना घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वरून पण टाकू शकता किंवा दळताना बी टाकले तरी चालेल. आता आपण याच्यात मिक्सरचं जे भांडे ना ते थोडंसं धुवून घेतलेलं आहे आणि इथे हे पाणी घालणार आहे. तुम्हाला किती पाहिजे म्हणजे पातळ कोरडं त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही पाणी नाही टाकलं तरी चालतंय, सारखं सारखं जरी असं हलवून ते एकदम कोरडं असं क्रिस्पी छान असं रवा रवादार होतो. आणि आपल्याला थोडंसं पातळ पाहिजे म्हणून आपण थोडं पाणी घातलेलं आहे. चवीला खूप छान लागतं हे. आपण नेहमीच बेसन पिठाचं पिठलं करत असतो, पण अशा पद्धतीने पण तुम्ही पिठलं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि चव पण छान लागते याची वाली. जसं गाव बदलत राहतं तसं पण प्रत्येक वस्तूचं नाव बदलत राहतं. आता खानदेशात या पिठल्याला आहे ना कोंबडं पिठलं असं म्हणून सुद्धा हे प्रसिद्ध आहे. आता मी माझं माहेर असल्यामुळे मी ही आई आमची रेसिपी करायची तर मग मला याची रेसिपी माहिती आहे. आता याच्यात आपण सर्व ही चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहोत.
आता मिक्स करून घेऊ एकजीव छान असं आणि 10 मिनिटं मस्तपैकी झाकण ठेवून वाफवू देऊ बारीक गॅसवर. आता हे कोरडंच असतं, कोणाला म्हणजे पातळ पाहिजे तर पातळ करू शकता, पण हे सारखं कोरडंच राहतं. आणि जर तुम्ही असं सारखं तुम्हाला खूपच कोरडं असं रव्यासारखं पाहिजे असेल ना, तर मग सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे आपोआप तो जो कण असतो ना तो रवाळ रवाळ होत असतो. आता आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं आपण मस्त कमी गॅसवर शिजू द्यायचं. चला 10 मिनिटं झालेले आहे, मस्त छान असं वाफवलं गेलं असेल. गरम आहे बघा, छान मस्तपैकी असं खमंग झालेलं आहे. तुम्ही मध्ये मधून सुद्धा बघू शकता, म्हणजे लागायची जी भीती असते ना लागणार नाही. हे छान झालेलं आहे मस्त असं खमंग, खूप असं चविष्ट लागतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. छान असं एकजीव करून घ्यायचा परत मस्तपैकी. तुम्हाला पाहिजे तर याच्यापेक्षा बी तुम्ही कोरडं करू शकता. मी थोडंसं ओलसरचपणा केला आहे त्याला. आता सुकं असल्यामुळे त्याला कोंबडं पिठलं म्हणतात. झालंय आपलं पिठलं तयार. आता तुम्ही गरम गरम सर्व करू शकता. मस्तपैकी याच्याबरोबर ज्वारीची भाकर पाहिजे तर ज्वारीची भाकर, तुम्हाला पाहिजे तर बाजरीची भाकर, ठेचा, मस्त तोंडी लावायला कांदा.
तर तयार आहे आपलं झणझणीत खानदेशी पद्धतीचं गावरानी कोंबडं पिठलं. इथे मी ठेचा घेतलेला आहे बघा, लोणचं, बाजरीची भाकर, पोळी, ही ज्वारीची भाकर आणि मस्तपैकी फोडलेला कांदा. खूप छान मस्त असं गावरान पद्धतीचं जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. काही ठिकाणी ही रेसिपी माहिती असेल किंवा काही ठिकाणी रेसिपी माहिती नसेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी करून बघा नक्की, कारण खूप छान लागते. काहीतरी वेगळं नवीन म्हणून तुम्ही खाऊ शकता एकदम छानपैकी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नव्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, एन्जॉय.